नमस्कार, निसर्ग माझा सोबती. अ, जूनच्या पहिल्या आठवड्यात आपण हे लावलेलं आंब्याचं रोप आणि त्याच्या भोवती केलेली आपण स्वच्छता ही आणि त्यानंतर आपण ह्याच्या भोवतीची माती सगळी लूज केलेली आहे आणि त्याला ह्या झाडाला पाणी घालायला सुरुवात केलेली आहे. ह्या रोपाला खूप छान वाढ झालेली आहे ह्या रोपाची. आणि आपण पाहत आहात ह्याच्या चारी बाजूने मी मुळ्याची भाजी पेरली होती बघा, आणि ही जवळजवळ पंधरा दिवसामध्ये ही मुळ्याची भाजी खूप छान झालेली आहे बघा. ह्या जमिनीच्या भागामध्ये ओलसरपणाचा फायदा घेऊन छान अशी ही मुळ्याची भाजी आपण केलेली आहे. आज थोडीशी भाजी या सीझनची पहिली भाजी आपण चाखणार आहोत. आणि एक केलेला प्रयत्न, जागा तीच, पाणीही तोच आणि त्याच्यामध्ये घेतलेले हे आंतरपीक आपण पाहत आहे. याचा पुन्हा मी व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येक ठिकाणी हे छान प्रत्येक रोपाच्या बुंदात केलेला आहे एक छान यशस्वी प्रयोग, ज्याच्यामध्ये कमी मेहनतीमध्ये आपण छान भाजीपाला खाणार आहोत. बघा, आपण आपल्या घराच्या आसपास अशी जर जागा असेल, माळरान असेल तर अशा प्रकारची पाच सहा फळझाडं लावली तर दोन तीन वर्षातच ह्याची फळं खायला मिळतीलच आपल्याला. शिवाय जोपर्यंत ह्यांच्या बाजूची जागा मोकळी आहे तोपर्यंत याच्यामध्ये आंतरपीकही घेता येईल. इथे पाहत असाल आपण छानपैकी त्या दिवशी मेथीची भाजी खाल्ली आणि आता ह्याच्यामध्ये पाहत आहोत आपण बघा मुळा, मेथी आणि वाल. ठीक आहे, धन्यवाद.